पोटच्या मुलीचा गळा दाबला, मृतदेहाचे तुकडे केले आणि नंतर भट्टीत जाळले. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी वडिलांनी प्रथम घरी एक पार्टी आयोजित केली. पार्टीत डीजेची व्यवस्था करण्यात आली होती. एकीकडे डीजे मोठ्या आवाजात वाजत होता, दुसरीकडे क्रूर बाप इतका संतापला होता की त्यानं प्रथम आपल्या मुलीचा गळा दाबून खून केला, नंतर तिच्या शरीराचे तुकडे केले. यानंतर शरीराचे अवयव भट्टीत टाकून जाळण्यात आले. डीजेच्या मोठ्या आवाजामुळं कुणाला काहीच कळलं नाही. ही घटना 24 एप्रिल रोजी घडली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास केला. पोलिसांनी आरोपी वडिलांना अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्यानं आपला गुन्हा कबूल केला आणि इतर आरोपींची नावंही सांगितली. गावकऱ्यांनी सांगितले की मुलीचे गावातील मिथुन कुमारसोबत प्रेमसंबंध होते, पण कुटुंबातील सदस्यांनी विरोध केला. दोघंही प्रेमात इतके वेडे झाले की त्यांनी घरातून पळून जाण्याचा विचार केला. मार्चमध्ये दोघंही घर सोडून पळून गेले. सामाजिक आणि पोलिसांच्या दबावाखाली मुलाच्या वडिलांनी 19 मार्च रोजी दोघांनाही पोलिसांसमोर आणले. पोलीस ठाण्यात जामिनावर मुलीला तिच्या वडिलांच्या स्वाधीन करण्यात आलं. यानंतरही दोघे तासनतास फोनवर बोलत राहिले. वडील प्रेम प्रकरणावर नाराज होते, त्यामुळे त्यांनी ऑनर किलिंगची योजना आखली. 24 एप्रिल रोजी संध्याकाळी आरोपीच्या घरी डीजे आणि पार्टीचं वातावरण होतं. या दरम्यान मुलीची हत्या करण्यात आली. गुन्हा केल्यानंतर मृतदेह घराच्या मागे असलेल्या भट्टीत जाळण्यात आला. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच धक्कादायक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.